पाली नगराध्यक्ष पदासाठी घोडेबाजार, महायुतीतच कुरघोडी, भाजप शिवसेनेत थेट करंडक सामना. जिल्हा रायगड. अमित गवळे, पाली, तारीख नाईन. पाली नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष पदासाठी बुधवारी तारीख दहा निवडणूक होणार असली तरी त्याआधीच नगर राजकारणाचा रंगमंच अक्षरशः ड्रामा थिएटर बनला आहे. महायुतीच्या भाजप व शिवसेना शिंदे गट या दोन सख्ख्या सोबत्यांमध्येच थेट करंडक सामना रंगणार आहे. दोन्ही बाजूंनी नगरसेवकांची कुरघोडी सुरू असून घोडेबाजारालाही उधाण आलं आहे. पाली नगरपंचायत स्थापन झाल्यापासून राजकारणात उलथापालथ हा जणू डीएनएचाच भाग बनला आहे. अवघ्या साडेतीन वर्षांत चौथ्यांदा नगराध्यक्ष निवडले जाणार आहेत. नगराध्यक्षांचे सदस्यत्व रद्द होणे, पहिल्या नगराध्यक्षांचा राजीनामा, नगरसेवकांची पोटनिवडणूक, एकना अनेक खेळींमुळे पालीच्या विकासकामांचा विकास मात्र गहाळच राहिला आहे. मंगळवारी तारीख आठ अचानक राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटच्या नगरसेविका नलिनी म्हात्रे यांनी आपला अर्ज मागे घेत भाजप उमेदवार पराग मेहता यांच्या गळ्यात माळ टाकली. तालुकाध्यक्ष संजय शेवाळे यांनीही भाजपच्या पारड्यात वजन टाकल्याने पराग मेहता यांचा आत्मविश्वास वाढला आहे. मात्र शिवसेनेच्या शिंदे गट कल्याणी दबके यांचं आव्हान अजिबात हलकं नाही. सध्या काही नगरसेवकांचे मोबाईल not reachable असल्याने कोण कुणाच्या गोटात आहे, कोण कुठे पलटी मारणार या चर्चांनी नाक्या नाक्यावर गप्पांचा फड रंगला आहे. पानटपरीपासून ते चहाच्या टपरीपर्यंत सगळीकडे फक्त एकच प्रश्न, नगराध्यक्ष कोण होणार? राजकीय रंगत अशी की गुणिले भाजपचे दोन नगरसेवक अज्ञातवासात गेल्याची चर्चा. पक्षश्रेष्ठींचे डोके तापलेले, आमचेच लोक कुठे आहेत असा प्रश्न. मतदानाच्या दिवशी खरंच पक्षादेश पाळला जाणार का, हा गूढ प्रश्न. आकडेवारी. पाली नगरपंचायतीत एकूण सतरा सदस्य असून त्यातील दोन सदस्यांचे सदस्यत्व रद्द झाले आहे. सध्याची मांडणी अशी: राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पाच, शिवसेना शिंदे गट पाच, भाजप चार, शेकाप एक. महायुतीतच टायटॅनिक लढत. राज्य आणि देश पातळीवर महायुतीत एकत्र असलेले भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट हे तिघे पालीत मात्र एकमेकांच्या डोळ्याला डोळा भिडवतायत. एकीचा नारा फक्त राज्य पातळीवर, पालीत मात्र थेट भिडंत. आता सर्वांचं लक्ष बुधवारी तारीख दहाच्या मतदानावर. नगराध्यक्षपदाचा हा थरारक सामना कोण जिंकणार, हा प्रश्न नाक्यानाक्यावर चहाच्या कपातून उसळणाऱ्या वाफेत आणि राजकीय गल्लीबोळात गाजतोय.
ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा.